Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. घोषणांचापाऊस, चोवीस जुलै अर्थसंकल्प. अशा अंगणवाडी सेविकांना मिळणार दहा लाखापर्यंत, तर यासाठी एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी मंजूर. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अशा अंगणवाडी सेविकांना अनुदान, मेंढपाळाच्या खात्यात पैसे जमा होणार, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मुंबई, आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीस पंचवीस सर्वसाधारण अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला, तर राज्यात मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीत महत्त्वाचे सहा निर्णय घेण्यात आले. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील अंबडला एम I D C स्थापन करण्याचा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी पदोन्नतीसाठी आरक्षण धोरणही ठरले आहे. तसेच आशा, अंगणवाडी सेविका, स्वयंसेविका, गटप्रवर्तकांना अनु सानुग्रह अनुदान देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच मेंढपाळ लाभार्थींना त्याची रक्कम थेट खात्यात जमा करण्याचे शासनाने निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे सहा निर्णय. आशा सेविकांना, अंगणवाडी सेविकांना, गटप्रवर्तक अपघाती मृत्यू दहा लाख रुपये, अपंगत्वासाठी पाच लाख रुपये. सार्वजनिक आरोग्य, राज्यातील आशा सेविकांना याच्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास तात्काळ दहा लाखाची मदत, तर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर पाच लाखाची मदत राज्य सरकार करणार आहे. आशा सेविकांना सहानुग्रह अनुदानाच्या संदर्भातला हा महत्त्वाचा निर्णय आहे. राज्यात एकूण पंच्याहत्तर हजार पाचशे अडुसष्ट आशा स्वयंसेविका कार्यरत आहेत.